नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पुरोगामी संघर्ष परिषदेचे कोरेगावात सलग दुसऱ्या दिवशीआमरण उपोषण सुरूच. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. तळीये तालुका कोरेगाव येथील गावगुंडांच्या विरोधात तक्रार करून देखील पोलिसांकडून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली जात असल्याच्या निषेधार्थ पुरोगामी संघर्ष परिषदेने अडागळे कुटुंबातील सदस्यांसमवेत कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर बुधवारपासून सुरू केलेले आमरण उपोषण सलग दुसऱ्या दिवशी सुरूच होते. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी केली. वाठार स्टेशन नजीक असलेल्या जाधववाडी येथील अडागळे कुटुंबातील सदस्यांनी तळीये येथील विनोद बबन काकडे व दीपक कालिदास काकडे या गावगुंडांवर कारवाईच्या मागणीसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेकडे धाव घेतली. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासभाऊ सरगडे, सातारा जिल्ह्याचे वरिष्ठ अध्यक्ष शंकरराव चव्हाण यांनी अडागळे कुटुंबातील सदस्यांसमवेत कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर बुधवारी सकाळपासून आमरश आमरण उपोषण सुरू केले आहे. गुरुवारी सायंकाळी शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी केली. त्यामध्ये अडागळे कुटुंबातील एका सदस्याची प्रकृती फारच खालावली असल्याने त्याला रुग्णालयात उपचार घेण्याची विनंती करण्यात आली. मात्र त्यांनी ती धुडकावून लावत उपोषणस्थळी वैद्यकीय उपचार करावेत अशी विनंती केली. रात्री उशिरापर्यंत याविषयी खल सुरू होता, मात्र कोणताही निष्कर्ष निघाला नाही. दिवसभरात विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी उपोषणकर्त्यांची चर्चा करून आमरण उपोषण मागे घेण्याबाबत विनंती केली. मात्र जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला.
त्यांचा पण घ्या.
ते असताना ते हा ते आहे, ते युवकचे आहेत.
मग मॅडम दोन वर्ष आम्हाला तुम्ही गेला ना तो मी काल हे बघा, सासवडला काल अशाच पद्धतीने झाला विहिरीचा प्रश्न.
आपण न्याय मिळवून द्यायचंच काम.
ते काल सगळं रात्री दहा वाजता उपोषण केलं. सर्वोत्तम त्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
होय.
आय घेतला आणि आम्हाला सगळं दाखल करून घेतलं, एफ I R दाखल केला, लेखी दिले मी एफ I R दाखल मग ते.
हा तस. हा.
ते आम्हाला का सांगितलं?
बोललं पाहिजे. एकदा बोललं तर.
जगाने जबाबदारी.
तुमचं गाव कुठलं? माझ्या ओळखीचं वाटतं. तुमचं दोघांचं गाव कुठलं?
माझं गाव कराड.
नाही, तुमचं.
माझं गाव कोकण. हा, बोला की.
त्याला बघितलं वाटतं.
मी प्रॉपर सातारमध्ये राहिला.
सातारमध्ये. हा, मला वाटत आहे.
परिषदे डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे कार्यरत आहोत की एका विखळे गावातील पीडित कुटुंबावरती जो अन्याय चाललेला आहे पूर्ण एका महिन्यापूर्वीपासून, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे काम हाती घेतलं असून वाठार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्ही चौकशी करता एक महिना झाला. एक महिना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की जे काही चौकशी आहे ती डी वाय एस पी मॅडमच्या हातात गेलेली आहे. डी वाय एस पी मॅडमना गेल्या पंधरा दिवसापूर्वी कॉल केला तर त्यांनी उत्तर असं दिलं की त्याचं माझ्याकडं ऑडिओ आहे, ते ऑडिओ मी तुम्हाला पाठवू शकतो आणि ह्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा ही मी विनंती करतो. मी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासराव सरगडे अशी माझी मागणी करतो की ज्या कोण मॅडम असतील डी वाय एस पी त्यांना निलंबित करण्याची मी मागणी मागतो.